नमस्कार मित्रांनो, मृत्यूला चकवा देऊन परतला लग्नाची बेडी यामधील प्रसिद्ध अभिनेता. वर्षभरापूर्वी त्याने खूप मोठ्या गंभीर आजाराचा सामना केला आणि त्यात त्याच्या मदतीला त्याचे सगळे मित्र धावून आले. एका पोस्टमध्ये त्याने सगळ्यांचे आभार मानत आपल्यासोबत काय घडलेले ते सांगितलंय. लग्नाची बेडी या मालिकेतून घराघरात पोहोचलेला अभिनेता म्हणजे सुप्रीत कदम. त्याने मालिकेत सिंधूच्या प्रोफेसरची म्हणजेच डॉक्टर योगेशची भूमिका साकारली होती. सुप्रीतने एकवीस जानेवारी रोजी एक पोस्ट शेअर केली. या पोस्टमध्ये त्याने लिहिलं, दिवसा माणूस दिवस गेले आणि आज त्या गोष्टीला वर्ष झालं. हे वर्ष खूप म्हणजे खूप काही शिकवून गेलं. कारण मागच्या वर्षी याच दिवशी मला ब्रेन स्ट्रोक येऊन पॅरालिसिस अटॅक आला होता. काही वेळासाठी डॉक्टरने सुद्धा गॅरंटी सोडली होती. भावाचे रडून हाल झाले होते. जीवन मरणाच्या दारात असताना एक वाटत होती की मला माझ्या मित्रांना खूप काही सांगायचं आहे, त्यांच्याशी खूप बोलायचं आहे, हसायचं आहे, मजा करावी आहे. देवाला प्रत्येक ठिकाणी मला मदत करणं शक्य नाही, म्हणून त्याने काही माणसं माझ्या आयुष्यात नेमून दिली. मला दुसरे जीवन देणारे माझे मित्र. शुद्धीत आलो तेव्हा सगळे समोर उभे होते, अगदी देवासारखे. वाटलं नव्हतं साले देवाच्या रूपात माझ्या समोर येतील. मृत्यूच्या दारातून सुप्रीत घरी पोहोचला. तर मित्रांनो, आपल्यांना लग्नाची बेडी ही लोकप्रिय मालिका आवडते का आणि या मालिकेतील आपण कोणत्या पात्राला पसंती देतात हे कमेंटमध्ये नक्की कळवा.